jalna शहरातील खरपुडी रोडवर चाळगे मेगा सिटी येथे तरुणाचा खून, तालुका jalna पोलीस घटनास्थळी दाखल. jalna शहरातील खरपुडी रोडवर असलेल्या चाळगे मेगा सिटी येथे एका तरुणाचा खून झाल्याचा प्रकार मंगळवार दिनांक 30 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास उघडकीस आला. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका jalna पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. गेल्या काही दिवसापासून jalna शहरातील अंबड चौफुली ते मंठा चौफुली दरम्यानचा परिसर अत्यंत संवेदनशील बनलाय. खुनाच्या घटना याच भागात होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आज पुन्हा खरपुडी रोडवरील चाळगे मेगा सिटी येथे भीम राठोड वय 30 वर्ष या तरुणाचा खून झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हलविण्यात येत आहे. सदरील मयत तरुण हा परप्रांतीय असल्याचं सांगण्यात आलंय. या तरुणाचा खून हा गळा आवळून झाल्याचंही सांगण्यात येत आहे. घटनास्थळावर दारूच्या बाटल्या आणि ग्लास आढळून आले. पोलीस आता या घटनेचा कसून तपास करीत आहेत.